राज्यभरातील प्रवाशांसाठी एक सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एस टी प्रवास महागला, महिलांना पन्नास टक्के सवलत मिळणार की नाही? परिवहन मंत्री काय म्हणाले? सविस्तर बातमी पाहण्या अगोदर डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. नव्या वर्षामध्ये सर्वसामान्यांच्या खिशावरती ताण येण्याची शक्यता आहे, कारण लाल परीचा प्रवास महागण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेससह खाजगी वाहनांचा प्रवास महागणार. महाराष्ट्रातील एस टीच्या प्रवास भाड्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
होता, त्यामुळे भाडेवाढ होणं हे अटळ होतं आणि आता जर आपण त्यांना देखील याचा फटका बसण्याची शक्यता आहे. मात्र एकीकडे वृद्ध नागरिकांना एसटी मोफत आहे, महिलांना एसटी पन्नास टक्के त्यामध्ये सूट आहे आणि या सगळ्याचा परिणाम एसटीच्या उत्पन्नावर होत होता, त्यामुळे भाडेवाढ होणं हे अटळ होतं. आणि आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे एसटी
कालच्या बैठकीत निर्णय झालाय, एस टीची भाडेवाढ ही पंधरा टक्क्यांनी झाली आहे. तर परिवहन मंत्री Pratap sairnaik यांनी एस टी आणि रिक्षा टॅक्सी भाडेवाढी संदर्भात माहिती दिली आहे. काय म्हणतायत मंत्री Pratap sairnaik, पाहूया.
प्राधिकरणाची बैठक मंत्रालयामध्ये पार पडल्याचं मला समजलं, कारण त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा सहभाग नसतो. गृह खात्याचे प्रधान सचिव, परिवहन खात्याचे प्रधान सचिव आणि अर्थ खात्याचे प्रधान सचिव या तिघांच्या समितीच्या अंतर्गत ती एक बैठक आयोजित केली जाते आणि ती काल दुपारी चार वाजता मंत्रालयामध्ये होती. त्या बैठकीमध्ये हा निर्णय झालाय की एसटीची जी भाडेवाढ गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती ती चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्क्याने त्याची वाढ झालेली आहे आणि रिक्षा आणि टॅक्सी यांची दरवाढ जी आहे ती एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहे, ती तीन रुपये दरवाढ करण्यात आलेली आहे. दिवसेंदिवस डिझेल, सीएनजीचे जे दर वाढत चाललेले आहे आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी खरं तर ही भाडेवाढ अपेक्षित असते, परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून ही करण्यात आलेली नसल्या कारणानं ही एकत्रितरित्या चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के ही एसटी साठी भाडेवाढ करण्यात आलेली आहे, ती आजपासून लागू होईल.
आजपासून लागू होईल. प्रतापजी, ही सगळी भाडेवाढ आजपासून लागू होईल असं आपण म्हणताय, पण त्याचबरोबर सर्वसामान्यांचं बजेट, नोकरदार जे व्यक्ती आहेत त्यांचं बजेट दिवसाचं कुठेतरी कोलमडणार आहे, हेही त्या निमित्ताने खरं आहे प्रतापजी.
वस्तुस्थिती आहे, मी त्या मताशी सहमत आहे, परंतु परिस्थिती ही एसटी महामंडळाची आज काही चांगली नाही आहे. मी परिवहन मंत्र्याचा कार्यभार घेऊन आता एक महिन्याचा कालावधी जवळजवळ होत आलाय, परंतु एस टी बसेसचं जे उत्पन्न आहे त्यापेक्षा खर्च अधिक आहे आणि त्यामुळे दिवसाला तीन कोटी रुपयाचं नुकसान एस टी महामंडळाला होत असतं आणि त्यामुळे ही भाडेवाढ अपरिहार्य आहे. सर्वसामान्य जनतेला किंवा प्रवाशांना जर सुविधा द्यायची असेल तर ह्या गोष्टीची भविष्यामध्ये सुद्धा गरजच असणार आहे, कारण दिवसेंदिवस डिझेलचे, सीएनजीचे दर हे वाढत चाललेले आहे. मेंटेनन्स फार मोठ्या प्रमाणात यायला लागलेला आहे. चौदा हजार तीनशे ह्या आपल्या स्वतःच्या बसेस आहेत आणि त्यामुळे त्यावर जवळजवळ सत्याऐंशी हजार आपले एस टीचे कर्मचारी काम करतायत. अशा परिस्थितीमध्ये जर ही भाडेवाढ फक्त दर करणं, पण गेल्या तीन वर्षा चार वर्षापासून ही करण्यातच आलेली नव्हती, त्यामुळे ही आता भाडेवाढ आता एकत्रितपणे आलेली आहे.
हं.
आणि मी तर ज्यावेळेस परिवहन मंत्री पदाचा कार्यभार घेतला आणि ह्या खात्याची बैठक घेतली तेव्हा त्यांना हेच सुचवलं की एकत्रितपणे ही भाडेवाढ करण्याऐवजी दर वर्षाला जर तुम्ही ठराविक भाडेवाढ जी आहे, जी अपेक्षित असतं अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून, ती जर केली तर सर्वसामान्य प्रवाशांना सुद्धा तो भुर्दंड पडणार नाही आणि प्रवाशांना सुद्धा अपेक्षित असेल की दर वर्षाला ह्या पद्धतीची ही भाडेवाढ होणार आहे.
हं. हं.
त्यामुळे आता तुम्ही म्हणते ती वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, परंतु शेवटी ही आपली लाल परी आहे.
हं, हं, हं.
सर्वसामान्य माणसाच्या जीवनवाहिनीच्या दृष्टिकोनातून ही फार महत्वाची मानली जाते आणि तळागाळातल्या सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या लाल परीचं भविष्य कुठेतरी अधांतरी होत आहे असं वाटत असताना ही भाडेवाढ केल्यामुळे निदान तीन कोटी रुपयाचं जो नुकसान ह्या एस टी महामंडळाला दर दिवसाचं होतं त्यावर कुठेतरी हे नुकसान कमी होईल असं मला वाटतंय.
हं, हं. हं, हं, हं. खरं आहे, कुठेतरी हा जे जो खर्च आहे त्याचा आणि त्याचबरोबर आवक जी आहे त्याचा समन्वय साधण्याचा प्रयत्न असं तुम्ही म्हणताय. माझे सहकारी अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत, ते आपल्याला काही प्रश्न विचारू इच्छित आहेत. अक्षय.
अ, प्रताप सर, एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा होता, तो म्हणजे ज्या प्रकारे आपण मोफत प्रवास दिलेला आहे, वृद्धांसाठी असेल, महिलांसाठी असेल पन्नास टक्के, त्याचा परिणाम एस टीच्या एकूणच उत्पन्नावर झालेला आहे. त्यामुळे एस टी जी डबघाईला जाते आहे ते त्याचं देखील एक कारण असू शकतं का? आणि त्यामध्ये म्हणजे निवडणुकीला तोंडावर समोर ठेवून असे काही जे निर्णय घेतले गेले होते मागच्या सरकारमध्ये, त्याच्यामुळे आता एस टी अजून डबघाईला गेली असं वाटतंय का आपल्याला?
नाही, तसं बिलकुल नाहीये. बघा, उलट आमच्या लाडक्या बहिणींना पन्नास टक्केची सवलत दिली, त्यामुळे एस टीचं उत्पन्न हे वाढलेलंच आहे. म्हणजे त्यामध्ये काही आपण अशा प्रकारचं मनात विचारही आणू नका की त्यामुळे उत्पन्न आमचं घटलं असेल. उलट उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, कारण प्रवाशांची संख्या वाढलेली आहे आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना ही जी सवलत आहे ती सवलत देणं तर अपरिहार्य आहे. मला सांगा, सर्वसामान्य जनतेला पंच्याहत्तर वर्षावरील जे वृद्ध आहे त्यांना काही ना काही प्रमाणात तर शासनानं मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या आणि प्रामुख्यानं जो पंच्याहत्तर वर्षावरील खर्च जो नागरिकांचा प्रवाशांचा येतो तो खर्च राज्य शासन एस टी महामंडळाला देतं. त्यामुळे एस टी महामंडळाचा तोट्याचा आणि ह्या योजनांचा काही संबंध नाही.
हं, हं. प्रतापजी, तर एकंदरीत आता जी परिस्थिती आहे, तुम्ही म्हणाला पेट्रोल आणि डिझेलच्या सुद्धा आपण जी किंमत आहे ती वाढती याचा उल्लेख केला होता, तर आता याला कुठेतरी पर्यायी असं इंधन किंवा इलेक्ट्रिक गाड्यांची आणखीन तरतूद याकडे आपण वळणार आहोत का?
वळलेलो आहोत. इलेक्ट्रिकच्या पाच पाच हजार बसेस आपण ऑर्डर दिलेली आहे, त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जवळजवळ चारशे ते साडेचारशे बसेस एस टीच्या ताफ्यामध्ये आता आलेल्याही आहेत, कारण पर्यावरणपूरक ह्या बसेस ही काळाची गरज आहे.
हं.
परंतु ते करत असताना आपल्याकडे उत्पन्न जे आहे ह्या एस टीचं जे इलेक्ट्रिकचे आहेत ते फार कमी आहे. पाच हजार बसेसची ऑर्डर दिल्यानंतर खरं तर त्यांना दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे दोन वर्षामध्ये त्या बसेस देणं गरजेचं होतं, परंतु अद्यापर्यंत चारशे ते साडेचारशे बसेस आलेल्या आहेत.
हं.
परत दुसरी अडचण अशी आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला ती बॅटरी त्याची मिळू शकत नाही. आपले चार्जिंग स्टेशन अजूनपर्यंत कुठेही अद्ययावत झालेले नाहीत. त्यामुळे ही प्रक्रिया आहे, ह्या प्रक्रियेला आणि ती प्रक्रियेला वेळ लागत असल्या कारणानं ह्या बसेस यायला उशीर होईल, परंतु हळूहळू का होईना पण भविष्यामध्ये पूर्णतः इलेक्ट्रिकच्या बसेस घेण्यावर परिवहन विभागाचा जो
हं.
गेल्या तीन ते चार वर्षे भाडेवाढ झालेली नसल्याने एकत्रितपणे पंधरा टक्के भाडेवाढ आजपासून लागू होईल, असंही Pratap sarnaik यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींना पन्नास टक्क्यांची सवलत दिल्यानं एसटीचं उत्पन्न वाढलंय, प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. पंच्याहत्तर वर्षावरील वृद्ध लोक आहेत, त्यांना शासनानं मदत करणं आवश्यक आहे. एसटी महामंडळाच्या तोट्याचा आणि या योजनाचा काही समावेश नाही, असंही Pratap sarnaik यांनी सांगितलंय.